देशातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी केंद्र आणि राज्य सरकारने नवीन पेन्शन योजना लागू केली आहे. मात्र सरकारच्या नवीन पेन्शन योजनेला देशातील सरकारी कर्मचाऱ्यांनी तीव्र विरोध केला आहे. नवी पेन्शन योजना रद्द करण्याची मागणी मान्य होत नसल्याने कामगारांचं आंदोलन सुरू आहे. Ambernath मध्ये All India Defence Employees Federation आणि Indian National Trade Union Congress या कामगार संघटनेतील कर्मचाऱ्यांनी Ordnanceमध्ये काम बंद करून साखळी उपोषण सुरू केलं आहे. 8 जानेवारी ते 11 जानेवारी असे 4 दिवस हे साखळी उपोषण सुरू आहे. केंद्र सरकारने 1 जानेवारी 2004 नंतर केंद्रीय सेवेत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी नवीन पेन्शन योजना लागू केली आहे. मात्र या नवीन पेन्शन योजनेला All India Defence Employees Federation आणि Indian National Trade Union Congress या दोन राष्ट्रीय कामगार संघटनांसह इतर कामगार संघटनांचा देखील तीव्र विरोध आहे. जे कर्मचारी 2004 नंतर नोकरीला लागलेत त्यांना जुन्या पेन्शन योजनेचा लाभ मिळावा अशी मागणी या कामगार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे.
1/1/2004 के बाद में जो भी केंद्रीय कर्मचारी, राज्य शासकीय कर्मचारी जो काम पे लगे हैं, जिनको पेंशन से वंचित रखा गया है और उस वक्त सरकार किसकी थी आप भली भांति जानते हैं। तो उस सन 2004 से लेके आज तक हमारी फेडरेशन INDW federation यानी कि इंटेक यूनियन और राष्ट्रीय सुरक्षा कर्मचारी यूनियन Ambernath, उन्हीं के इस सरकार के इस कामगार विरोधी नीति के खिलाफ हम लोग लड़ते आ रहे हैं। उसके बाद में हम लोगों ने अब 10 अगस्त 2023 को रामलीला मैदान में तमाम केंद्रीय कर्मचारी के ऑर्गेनाइजेशन हो, दोनों यूनियन मतलब पूरे शासकीय, निम्न शासकीय और केंद्रीय कर्मचारियों ने दिल्ली के रामलीला मैदान में लगभग 15 लाख लोगों ने वहाँ पे हिस्सा लिया था। सरकार को जगाने की कोशिश की जा रही है, लेकिन ये सोई हुई सरकार जागने के लिए तैयार नहीं है। तो उसके खिलाफ में हमारे फेडरेशन ने जो हमें आदेश दिया था कि आप लोगों को 8/1/2024 से लेके 11/1/2024 तक 4 दिन की हमारी क्रमिक ये हड़ताल है, भूख हड़ताल है, इसके ऊपर, ताकि ये सरकार जागे और हमारे जो वंचित भाई हैं जो सरकारी नौकरी पर आए हैं 1/1/2004 के बाद में उन्हें पेंशन का लाभ मिल सके।
तर 2004 नंतर रुजू झालेल्या केंद्र आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी, जेणेकरून निवृत्तीनंतर ते त्यांचा उदरनिर्वाह व्यवस्थित करू शकतील, अशी प्रतिक्रिया Ordnance एम्प्लॉईज युनियनचे अध्यक्ष महेश विसाळ यांनी दिली.
Oldpension scheme, नवीन पेन्शन योजना जे केंद्र सरकारने आणलेली आहे 1/1/2004च्या नंतर जे अपॉइंट झाले त्यांच्याकरता, कर्मचाऱ्यांकरता, त्याचा विरोध म्हणून हा आम्हाला जुने पेन्शन योजना लागू करण्याकरताच आम्ही हा संप पुकारला आहे. 8 तारीख ते 11 तारखेपर्यंत All India Defence Employees Federation आणि त्यांची संलग्न युनियन जी Ordnance एम्प्लॉईज युनियन आहे त्यांचे अनुयायी इथे सगळे मेंबरान बसलेले आहेत. आणि आम्हाला ही जी सर्व जे 1/1/2004 नंतर जे कर्मचारी बंधू भगिनी लागलेले आहेत सर्व्हिसवरती केंद्र सरकार राज्य शासन यांना जुन्या पेन्शन योजनेअंतर्गत आणावं, कारण नवीन पेन्शन योजना ही लाभान्वित नाही आहे. 35 वर्ष 36 वर्ष कामगार काम करून जातो आणि त्याला नवीन पेन्शनमध्ये काहीच मिळत नाही. ही रास्त मागणी केंद्र सरकारचे जे कर्मचारी आहेत आणि राज्य सरकारचे कर्मचारी आहेत त्यांनी ही केंद्र सरकारला ठणकावून सांगितलेलं आहे की तुम्ही आम्हाला जुन्या पेन्शन अंतर्गत सगळ्यांना कर्मचाऱ्यांना घेऊन या, जेणेकरून त्यांना रिटायरमेंटनंतर सिनियर सिटीजन झाल्यानंतर त्यांच्या ज्या गरजा आहेत भागवल्या जातील आणि त्यांना याच याच्यामधनं ते 35 वर्ष जी देशाची सेवा केली आहे त्याचा त्यांना लाभ मिळेल.
तर एखादा आमदार किंवा खासदार जर एकदा जरी निवडून आला तरी तो पेन्शनचा हकदार होतो. मात्र आम्ही वयाच्या 60 वर्षापर्यंत नोकरी करूनही आम्हाला तुटपुंजी रक्कम पेन्शन म्हणून मिळणार असेल तर याला आमचा विरोध आहे. त्यामुळे आम्ही या नवीन पेन्शन विरोधात साखळी उपोषणाला बसल्याचं केंद्रीय कर्मचारी दिनेश कंटे यांनी सांगितलं.
आम्ही या ठिकाणी बसलोय, केंद्रीय कर्मचारी आहोत. केंद्र सरकारच्या सेवेमध्ये रुजू झाल्यानंतर वयाच्या 60व्या वर्षी जो व्यक्ती रिटायर्ड होतो त्या व्यक्तीला रिटायर्डच्या लाईफनंतर त्याच्या कुटुंबाला सांभाळण्यासाठी एक जी पेन्शन स्कीम योजना आहे, जी पेन्शन स्कीम योजना ह्या सरकारने 1/1/2004 नंतर जेही केंद्रीय कर्मचारी सेवेमध्ये लागलेत त्यांना ती नवीन पेन्शन योजना चालू केलेली आहे. ज्याच्यामध्ये आज जर कोणती व्यक्ती रिटायर्ड होते त्या नवीन पेन्शन स्कीमच्या माध्यमातून त्या व्यक्तीला 1800 ते 2000 और जास्तीत जास्त 2500 रुपये एवढाच पेन्शनच्या माध्यमातून पैसे मिळतात. जर ह्या 2500मध्ये किंवा 2000मध्ये त्या व्यक्तीच्या गरजा जर पूर्ण होत असतील तर याचाही सरकारने विचार केला गेला पाहिजे. एक लक्षात घ्या की एखादा आमदार, एखादा खासदार जर एका वर्षासाठी जरी त्या पदावर गेला, म्हणजे एक आमदार जेव्हा तो सुरुवात करतो आणि त्याच्या आमदारकी संपली जाते किंवा खासदारकी संपली जाते त्यावेळी त्याला तो पेन्शनचा हकधारक होतो. मग आम्ही ह्या पद्धतीने सरकारची वेळोवेळी टाहो फोडत आहोत की जर आम्ही वयाच्या 60व्या वर्षापर्यंत मग कोणी 20 वर्ष कोणी 30 वर्ष जी सेवा करतोय मग त्याच्यामध्ये त्याला त्या ठिकाणी पेन्शन का नको? ह्याच मागणीसाठी आम्ही 2004पासून आमच्या INDW federation INTUC union जे काँग्रेसच्या प्रणित आहेत यांच्या माध्यमातून वेळोवेळी सरकारला जाग दिलेली आहे की आपण जे 1/1/2004 नंतर जे कर्मचारी या सेवेमध्ये लागलेले आहेत, सरकारी सेवेमध्ये दाखल झालेत, त्यांना आपण पेन्शन द्या. त्याच्या कुटुंबाचा भविष्याचा उदरनिर्वाह देण्यासाठी, त्यांना प्रबल देण्यासाठी तुम्ही जुनी पेन्शन योजना लागू करा.